चिमूर तालुक्यात ताडोबा व्याघ्र प्रकल्प जवळच लागून असल्यामुळे ताडोबा जंगलातील वन्यप्राणी नेहमीच गावालगतच्या शेतशिवारात वावरताना दिसतात. अशातच एका अस्वलाचे पिल्लू बघाळपेठ शेतीतील परिसरात फिरत होते. शेतातील विहिरीला कठडा नसल्याने ते विहिरीत पडले. ही माहिती प्रादेशिक वनविभागाला मिळताच रेस्क्यू ऑपरेशन करून अस्वलाचे पिल्लू विहिरीबाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. परंतु वनविभागाचे प्रयत्न निष्फळ ठरले आणि विहिरीत अस्वलाच्या पिल्लाचा मृत्यू झाला. बघाळपेठ येथील युवराज सीताराम गुरपुडे यांच्या शेत सर्वे क्रमांक 77मध्ये हे अस्वलाचे पिल्लू वाट चुकून आले होते. शेतात फिरत असतानाच कठडे नसलेल्या विहिरीत ते पडले. या घटनेबाबत वनविभागाला माहिती मिळाली. त्यानंतर वनविभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी अस्वलाचे पिल्लू जखमी अवस्थेत होते. खाटेला दोर बांधून खाट विहिरीत सोडण्यात आली. तसेच जाळ टाकून अस्वलाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु विहिरीत अस्वलाच्या पिल्लाचा मृत्यू झाला.